नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आठ नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम इराचं ब्राउझर लॉग इन करायचं आहे, भाषा निवडायची आहे, next log in I D password टाकायचा आहे. आज आपण या ठिकाणी काही सेशन्स कंटेंट ग्रीन करून घ्यायची. एक प्रश्न आहे, मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये डॉक्युमेंट प्रिंट करण्यापूर्वी तुम्ही त्याची प्रिव्ह्यू कशी घेऊ शकता? तर तुम्हाला व्ह्यू टॅबवर जायचं आहे आणि प्रिंट लेआउट त्याचं निवडायचं आहे. पहिला एकच प्रश्न आहे नॉलेज चेकचा, एंड करतोय आपण त्याला. नेक्स्ट टेक्स्ट ऑर नॉलेजमध्ये परत जायचं आहे. दुसरं नॉलेज चेक आहे, यामध्ये फाईल टॅबमध्ये काही कंटेंट आहे, तो फाईल टॅबचा जो कंटेंट आहे तो आठ मिनिटाचा आहे जवळपास. मी त्याला थोडंसं ग्रीन केलं आहे. जस्ट होमला जातोय आपण, परत रिझ्यूम लर्निंगला टॅप करतोय. फाईल टॅब ग्रीन झाल्यावर नॉलेज चेकवरती आपण जाऊ, स्टार्ट बटनावरती टॅप करू. मायक्रोसॉफ्ट वर्ड फाईल टॅबमध्ये कोणतं कार्य करतंय, सेव्हिंग अँड ओपनिंगचं डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी ते करत असतं. एकच प्रश्न यामध्ये दिलेला आहे, त्यामुळं हाही प्रश्न आपण सॉल्व्ह केला. नेक्स्ट होम टॅबमध्ये टेक्स्ट ऑर नॉलेजला जाऊ, परत नॉलेज चेकला टॅप करू. तिसरा नॉलेज चेक या ठिकाणी होम टॅबचा स्टार्ट बटनावरती टॅप करू. पुढीलपैकी कोणत्या ऑप्शनचा फॉन्ट कॅटेगरीमध्ये मोडत नाही? फॉन्ट कॅटेगरी कोणती नाही, इटॅलिक नाही. इटॅलिक हा स्टाईलचा प्रकार आहे म्हणून ते फॉन्ट कॅटेगरी देत नाही. फॉन्टशी वाढवण्यासाठी आपण फॉन्ट ग्रुपवर क्लिक करणं गरजेचं आहे, म्हणजे अगदी उत्तर बरोबर आपल्याला द्यायचं आहे. बऱ्याचदा आपण प्रॅक्टिकल हे शिकलेले, त्याच्यामुळे हे प्रश्न आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तुम्हाला तुमच्या डॉक्युमेंटचा टेक्स्ट कलर ॲड करण्याची इच्छा आहे, मग होम टॅबमधील कोणतं ऑप्शन वापरून तुम्ही हे करणार, तर फॉन्ट ग्रुपला गेल्याच्या नंतर फॉन्ट कलर टेक्स्ट कलर आपल्याला घेता येतो. Format painter style options clipboard नावाच्या ग्रुपमध्ये आढळतो, म्हणून क्लिपबोर्ड नावाचा ऑप्शन आपल्याला या ठिकाणी चूज करायचा आहे. फॉन्ट कलर जर चेंज करण्याचा ऑप्शन तुम्हाला कुठं आढळेल तर त्या ठिकाणी फॉन्टच्या ग्रुपमध्ये आपल्याला ते आढळत असतं, म्हणून आपल्याला फॉन्ट ग्रुप निवडायचा आहे, सबमिट बटनावरती टॅप करायचा आहे. वर्ड डिफ डॉक्युमेंटमध्ये डिफॉल्ट जी लाईन स्पेसिंग असते ती एक पॉईंट पंधरा अशी असते, म्हणून आपल्याला या ठिकाणी लाईन स्पेसिंग निवडायचं आहे, सबमिट बटनावर टॅप करायचं आहे. तुमच्या टेबलमधून बॉर्डर रिमूव्ह कसे करता येतात, तर टेबलला सिलेक्ट करावं लागतं, टेबलच्या डिझाईनवर जावं लागतं, बॉर्डर सिलेक्ट करावं लागतं, नो बॉर्डरला टॅप करावं लागतं. म्हणजे काय होतात तर बॉर्डर्स त्या ठिकाणी रिमूव्ह होतात. टेक्स्ट बोल्ड किंवा इटॅलिक फॉर्मॅटमध्ये बदलण्यास तुम्हाला फॉन्ट स्टाईलवरतीच जावं लागतं, म्हणजे बोल्ड आणि इटॅलिक त्या ठिकाणी केल्या जातं. बुलेट स्टाईल ऑप्शनचा रिकामी जागा ग्रुपमध्ये आढळतो, बुलेट स्टाईल पॅराग्राफ नावाच्या ग्रुप्समध्ये आढळते, म्हणजे आपल्याला पॅराग्राफ नावाचा ग्रुप त्या ठिकाणी बघायचा होता. टेक्स्ट इंटरव्ह्यू फॉर्मॅट करण्यासाठी तुम्हाला होम टॅबवरती जायचं आहे, म्हणजे आपल्याला या ठिकाणी होम टॅबचा प्रश्न ऑप्शन निवडायचा आहे, म्हणजे तो प्रश्न सॉल्व्ह होईल. जवळपास आपले प्रॅक्टिकल झालेले आहे, त्याच्यामुळे तो काही विषय नाही आहे. सिम्युलेशनचे प्रश्न कसे सोडवायचे त्यावरती हा व्हिडिओ आहे, दोन मिनिटाचा हा व्हिडिओ आहे.
दोन मिनिटाचा व्हिडिओ होऊ देऊ आपण, त्या तोपर्यंत आपण आपला व्हिडिओ स्टॉप करू. व्हिडिओ ग्रीन झाल्याच्या नंतर सिम्युलेशनच्या प्रश्नावर आपण जातोय. स्टार्ट एक्झाम बटनावरती टॅप करतोय. या प्रश्नामध्ये आपल्याला काय करायचंय तर स्टेप ॲक्युरेट फॉलो करायचे, म्हणजे क्वेश्चन सॉल्व्ह होईल. नेक्स्ट, चांगली रंगसंगती वापरणं खूप महत्त्वाचं असतं, म्हणून uses of I T and various इंडस्ट्रीजला निवडलेल्या टेक्स्टला स्टँडर्ड ब्ल्यू कलर अप्लाय करायचा. आता यामध्ये काय करायचं, तुम्हाला स्टार्ट बटनावरती टॅप करायचं आहे, फॉन्ट कलरवरती जायचं आहे, कोणता कलर घ्यायचा आहे तर स्टँडर्ड ब्ल्यू कलर घ्यायचा आहे. पण ब्ल्यू कलरला टॅप केलं मी, टॅप केल्याच्या नंतर तो प्रश्न सॉल्व्ह होईल. Your answer is submitted successfully. दोन नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. तुमचे डॉक्युमेंट सादरीकरण दृश्य वर्धित करण्यासाठी टेक्स्ट इफेक्टचा वापर केला जातो, म्हणून निवडलेल्या टेक्स्टवर shadow inner top left text effect apply करायचा आहे. टेक्स्ट इफेक्टवरती तुम्हाला जायचं आहे, शॅडोला टॅप करायचं आहे. या ठिकाणी इनरमधला एक शॅडो तुम्हाला कुठला तरी कोणता शॅडो सांगितला त्यांनी, तर एक नंबरचा शॅडो त्यांनी सांगितला, इनरमध्ये एक नंबरच्या शॅडोला टॅप करायचा, तर तो क्वेश्चन सॉल्व्ह होईल, नसता होणार नाही. नेक्स्ट प्रश्नाकडे जातोय आपण परत सिम्युलेशनच्या. प्रिंटिंग करताना डॉक्युमेंटचं फॉर्मॅटिंग तसंच राहावं म्हणून तुम्ही तुमचं डॉक्युमेंट पीडीएफ म्हणून एक्सपोर्ट करायला हवं. मग पीडीएफ कसं करायचं आहे तर कुठल्याही डॉक्युमेंटचं पीडीएफ जर करायचं तर फाईलमध्ये जावं लागतं, एक्सपोर्टला टॅप करावं लागतं, क्रिएट पीडीएफला टॅप करावं लागतं आणि त्याला पब्लिश करावं लागतं. म्हणजे त्या डॉक्युमेंटचं पीडीएफ तयार होतं. पीडीएफ तयार झालं की तो प्रश्न हंड्रेड वन पर्सेंट सॉल्व्ह होतो. सेवाचा वापर केल्यानं काम करत असलेल्या डॉक्युमेंटची कॉपी प्रत तयार करता येते, मूळ डॉक्युमेंट तसेच राहतं, म्हणून युजेस ऑफ I T या नावाने सेव्ह ॲज करून दिलेले डॉक्युमेंट तुमच्या डेस्कटॉपवर सेव्ह करायचं. परत फाईलला जायचंय, सेव्ह ॲजला टॅप करायचंय, ब्राउज बटनावरती जायचंय. इथं आता याचा ॲक्सेस ब्राउज बटनावर दिला नाही, तो डेस्कटॉपला दिलाय, म्हणजे करंट फोल्डर डेस्कटॉप निवडायचा तुम्हाला डायरेक्टली. या ठिकाणी फाईल नेम द्यायचं आहे तुम्हाला आणि सेव्ह बटनावरती टॅप करायचं आहे. पुढच्या प्रश्नाकडे आपण जातोय. जेव्हा एखादं प्रोफेशनल डॉक्युमेंट तयार करत असताना तेव्हा टेक्स्ट मार्जिनमध्ये समान पद्धतीने विभागले गेले पाहिजेत, म्हणून निवडलेला पॅराग्राफ जस्टिफाय करायचा आहे आणि नंतर लाईन स्पेसिंग. आता इथे जस्टिफायचा ऑप्शन दिलेला आहे, म्हणजे जस्टिफायला टॅप करायचं आणि त्याच्याच पुढे लाईन स्पेसिंग दिलं त्याच्यावरती टॅप करायचं आहे. एक पॉईंट झिरो तुम्हाला लाईन स्पेसिंग निवडायचं आहे. अशा पद्धतीनं तुमचं त्या ठिकाणी सिम्युलेशनचे पाच प्रश्न सॉल्व्ह होईल. एंड एक्झाम बटनावरती टॅप करायचं आहे, कन्फर्म करायचं आहे, ओके करायचं. सेल्फ पाथ लर्निंगला ज्यावेळेस आपण जाऊ तर सेल्फ पाथ लर्निंगचे काही चार प्रश्न या ठिकाणी दिलेले आहेत, त्यासाठी आपण प्रोसीड बटनावरती टॅप करतोय, स्टार्ट करतोय त्याला. पहिला प्रश्न आहे एम एस वर्डमध्ये टेम्पलेट्स म्हणजे काय? तर टेम्पलेट म्हणजे काय तर सामान्य हेतूसाठी तयार केलेले डॉक्युमेंट वापरण्यासाठी पूर्व डिझाईन केलेला टेम्पलेट म्हणजे काय, तर त्या ठिकाणी आपल्याला तो एक सॅम्पल मिळत असतं, एक टेम्पलेट मिळत असतं. मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये विविध प्रकारचे टेम्पलेट्स कुठे मिळतात तर आपल्याला फाईलला जावं लागतं, न्यूला सर्च फॉर टेम्पलेटला टॅप करावं लागतं, म्हणजे आपल्याला ह्या ठिकाणी चार नंबरचा पर्याय निवडायचा.
नेक्स्ट जर आपण कधी गेलो तर मायक्रोसॉफ्ट वर्डच्या होम टॅबमधील फॉन्ट ग्रुपचं प्रायमरी फंक्शन काय असतं, तर या ठिकाणी आपल्याला थर्ड नंबरचा पर्याय निवडायचा आहे. फॉन्ट प्रकार, आकार, रंग, स्टाईल यासह टेक्स्टचे स्वरूप नियंत्रित करणारा. एम एस वर्डमधील होम टॅबच्या क्लिपबोर्ड ग्रुपमध्ये उपलब्ध असलेले सर्व पर्याय आपल्याला ओळखायचे. तर आपल्याला या ठिकाणी ऑप्शन्सवरती जायचे, ज्याला हायलाईट केलं तो क्लिपबोर्ड नावाचा ग्रुप आहे, म्हणजे आपल्याला ह्या ठिकाणी दोन नंबरचा पर्याय वापरायचा. अशा पद्धतीनं सेल्फपाथ लर्निंग सुद्धा आपण कंप्लीट केले. गो टू होमला आपण गेलोय, गाईड do it your सेल्फला आपण टॅप करतोय आणि स्टार्ट एक्झाम बटनावरती टॅप करतोय. याचे सुद्धा दहा प्रश्न आपल्याला सॉल्व्ह करायचे. पहिला प्रश्न आपल्या समोर मायक्रोसॉफ्ट वर्ड उघडायचा आहे आणि त्यात इनव्हलप टेम्पलेट सर्च करायचे आणि ते क्रिएट करायचे. पहिला प्रश्न आपण घेतोय सोडवण्यासाठी, प्रॅक्टिकलचे प्रश्न आहे, थोडं लक्ष देऊन बघायचं आहे, म्हणजे उद्या आपल्याला या ठिकाणी प्रॉब्लेम येणार नाही. पहिलं आपल्याला मायक्रोसॉफ्ट वर्ड उघडायचं म्हणजे डब्ल्यू टाईप करून वर्ड उघडायचं आहे आपल्याला. वर्ड उघडल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी फाईलमध्ये जायचं आहे. फाईलला गेल्याच्या नंतर न्यूला टॅप करायचं आहे. या ठिकाणी एक इनोलप सर्च करायचं आहे. इनोलप नावाचं जे टेम्पलेट आहे ते सर्च करायचं आहे. सर्च केल्याच्या नंतर त्या ठिकाणी इनोलप नावाचं टेम्पलेट त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल, त्याच्यावरती टॅप करायचं आहे आणि त्याला क्रिएट करायचं आहे. असं केल्यावर एक टेम्पलेट सर्च होईल आणि त्याच्यानंतर तो प्रश्न सॉल्व्ह होईल. डॉक्युमेंट पीडीएफ फॉर्मॅटमध्ये एक्सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला पीडीएफचा फॉर्मॅट बनवायचा आहे. पीडीएफ फॉर्मॅट कसा बनवायचा आहे, फाईलला जायचं आहे तुम्हाला, एक्सपोर्टला टॅप करायचं आहे, क्रिएट पीडीएफला टॅप करायचं आहे आणि त्याला पब्लिश करायचं आहे. असं केल्याच्या नंतर त्या ठिकाणी हंड्रेड वन पर्सेंट सबमिट केल्याच्या नंतर तो उत्तर सॉल्व्ह होईल. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये तुमच्या डेस्कटॉपवर पोर्टफोलिओ फोटोग्राफी या नावाने ते डॉक्युमेंट सेव्ह करायचं आहे. डॉक्युमेंट कसं सेव्ह करायचं आहे हे आपल्याला समजावं, हे आपण शिकावं, त्यासाठी परत फाईलला आपण जाऊन सेव्ह ॲजला टॅप करतोय. परत ब्राउज बटनावरती जातोय. ब्राउज बटनावर गेल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला या लाईनमध्ये कुठेतरी डेस्कटॉप दिसेल, डेस्कटॉपला टॅप करायचंय, नाव टाकायचंय, सेव्ह बटनावरती टॅप करायचंय, सबमिट करायचंय, उत्तर सॉल्व्ह होईल. नवीन ब्लँक मायक्रोसॉफ्ट वर्ड उघडण्यासाठी वर्ड फाईल न्यू ब्लँक डॉक्युमेंटला टॅप करायचं. अगदी सोपा सरळ प्रश्न आहे. पहिले तुम्हाला डब्ल्यू टाईप करायचं आहे. डब्ल्यू टाईप केल्याच्या नंतर ब्लँक डॉक्युमेंटला टॅप करायचं आहे. सबमिट बटनाला टॅप केलं की प्रश्न बरोबर आहे. दिलेल्या वर्ड डॉक्युमेंटमध्ये फाईल टॅबवर क्लिक करा, न्यू ऑप्शन सिलेक्ट करा, नंतर कोणती प्री डिझाईन टेम्पलेट तुम्हाला वापरायची आहे. म्हणजे पहिलं फाईलला जायचं आहे, न्यू बटनावर टॅप करायचं आहे. इव्हन आपण ब्लँक डॉक्युमेंटचं टेम्पलेट घेतलं तरी चालतं, ब्लँक डॉक्युमेंटला टॅप करायचं, सबमिट करायचं, तरी सुद्धा हा प्रश्न सॉल्व्ह होईल. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये फाईल टॅबवर क्लिक करा, शेअर बटनाचा टॅब सिलेक्ट करा, शेअरिंग ऑप्शन एक्सप्लोरर करा. शेअरिंग ऑप्शन सिलेक्ट करायचे आपल्याला, म्हणजे आपल्याला फाईलला जायचं आहे, फाईलला गेल्याच्या नंतर आपल्याला शेअरला टॅप करायचं आहे, शेअर एक्सप्लोरर करायचं, बस एवढं करायचं आहे, सबमिट बटनावरती टॅप करायचं, प्रश्न सॉल्व्ह होईल. दिलेल्या वर्ड डॉक्युमेंटमध्ये फाईल टॅबवर क्लिक करा, एक्सपोर्ट नावाचा ऑप्शन सिलेक्ट करा, त्यानंतर क्रिएट पीडीएफ वर टॅप करा, शेवटी पीडीएफ तयार करण्यासाठी पब्लिश करा. रिपीट प्रश्न आहे तो, फाईलला जायचं आहे, एक्सपोर्टला टॅप करायचं आहे, क्रिएट पीडीएफला टॅप करायचं आणि त्याला पब्लिश करायचं आहे. पब्लिश करताना जी सूचना येईल येस, त्याला येस करायचं आहे, नेक्स्ट सबमिट करायचं आहे, प्रश्न सॉल्व्ह होईल.
दिलेल्या वर्ड डॉक्युमेंटमध्ये कॉपी पेस्ट ऑप्शन वापरून दिलेल्या टेक्स्ट सिलेक्ट करा. क्लिपबोर्ड ग्रुपमधील कॉपी ऑप्शनला क्लिक करा आणि रिकाम्या जागेमध्ये पेस्ट करा. आता यामध्ये काय करायचं कॉपी आपल्याला, तर दिलेले वर्ड डॉक्युमेंट्स कॉपी करायचं आपल्याला कंप्लीट. कॉपी केल्याच्या नंतर कुठं पेस्ट करायचं आहे तर रिकाम्या भागात, म्हणजे इकडं बाजूला क्लिक करायचं आणि त्याला पेस्ट करायचं, डुप्लिकेट प्रत त्याची तयार करायची, म्हणजे तो प्रश्न सॉल्व्ह होईल. दिलेल्या वर्ड डॉक्युमेंटमध्ये दिलेल्या टेक्स्ट सिलेक्ट करा. टेक्स्टची फॉन्ट स्टाईल कॅलिब्री बॉडी म्हणून सेट करायची आणि फॉन्ट साईज सोळावर सेट करायची. या ठिकाणी फॉन्ट कॅलिब्री बॉडी घ्यायचा आहे, या ठिकाणी कॅलिब्री बॉडी दिसतोय आणि फॉन्ट सोळा एवढा तुम्हाला निवडायचा आहे. डॉक्युमेंट कंप्लीट सिलेक्ट करू आपण. पहिले तुम्हाला पूर्ण डॉक्युमेंट सिलेक्ट करायचं आहे. नेक्स्ट कॅलिब्री बॉडी नावाचा फॉन्ट निवडायचा आहे. फॉन्ट निवडल्याच्या नंतर तुम्हाला साईज निवडायची. साईज निवडल्याच्या नंतर तुम्हाला सबमिट बटनावरती टॅप करायचं आहे, म्हणजे तो प्रश्न सॉल्व्ह होईल. मायक्रोसॉफ्ट वर्ड उघडायचं आहे, त्यात organic shapes fax cover template search बारमध्ये search करायचं आहे, क्रिएट बटनावरती क्लिक करायचं आहे. परत एकदा आपण त्याला स्टार्ट करतोय. शेवटचा प्रश्न घेतोय आपण या सेशनमधला. पहिले वर्ड ओपन करायचं आहे. वर्ड ओपन केल्याच्या नंतर सर्च बारमध्ये जायचं आहे तुम्हाला, ऑर्गॅनिक कव्हर याच्यात सर्च करायचं आहे. सर्च करत असताना आपण ब्लँक डॉक्युमेंटला टॅप करून सबमिट बटनावरती टॅप करू, तर अशा प्रकारचे चुकीचे प्रश्न तुम्हाला ते दाखवल. ॲक्युरेट काय आहे तर तुम्हाला ऑर्गॅनिक शेप्स फॅक्स कव्हर हे टेम्पलेटच सर्च करायचं आहे. त्याच्या मागचं रिझन काय की जे त्यांनी इनपुट दिलंय तेच इनपुट आपल्याला सर्च करायचं. म्हणजे परत नव्यानं आपण वर्डला टॅप करू. वर्डला टॅप केल्याच्या नंतर सर्च बारमध्ये जायचं आहे आणि ह्या ठिकाणी तुम्हाला ऑर्गॅनिक शेप्स फॅक्स कव्हर हे टेम्पलेट सर्च करायचं आहे. म्हणजे या ठिकाणी सर्च बारमध्ये जायचं आहे, एंटर बटन प्रेस करायचं आहे, सर्च झाल्याच्या नंतर सबमिट बटनावरती टॅप करायचं आहे. परत एकदा नव्यानं त्याला आपण सोडू. टेम्पलेट सर्च झालं नाही म्हणून एकदा repeat. Organic shape fax cover हे टेम्पलेट मी कंट्रोल सीच्या मदतीनं फाईलला जातोय, आपण न्यूला टॅप करतोय, सर्च बटनावरती टॅप करू, सर्च करू त्याला. सर्च केल्याच्या नंतर ऑर्गॅनिक शेपचं एक फॅक्स कव्हर त्या ठिकाणी सर्च झालं. क्रिएट बटनावरती टॅप करायचं, त्यावरती क्लिक करून असं केल्यावर एक टेम्पलेट तयार झालं. नेक्स्ट सबमिट बटनावरती आपल्याला टॅप करायचं, म्हणजे तो प्रश्न सॉल्व्ह होईल. अशा पद्धतीनं आपण दहा प्रॅक्टिकलचे प्रश्न सॉल्व्ह केले. ओके बटनावरती आपण टॅप करतोय. सेशन कंप्लीशनला आपण जातोय, स्टार्ट एक्झाम बटनावरती टॅप करतोय. चार प्रश्न आपल्याला घ्यायचे. तुमच्या ब्राउझरचा एक भाग म्हणून जे प्रोग्राम आपोआप सुरू होऊन कार्यान्वित होतात त्यांना प्लगइन्स असं बोलल्या जातं. सबमिट बटनावरती टॅप करायचंय. दररोज तुम्हाला अनोळखी व्यक्तीकडून ईमेल संदेश येतात. अशा प्रकारच्या सिक्युरिटी थ्रेटला आपण स्पॅम असं बोलत असतो. निवडक वेबसाईटना ब्लॉक करण्यासाठी पालक या प्रकारचा प्रोग्राम लावू शकतात. फिल्टर टॅपवरती टॅप करायचंय. ईमेल मेसेज सोबत असणारे अटॅचमेंट एखादं डॉक्युमेंट किंवा प्रतिमे असू शकते. अगदी बरोबर आन्सर आपल्याला द्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपण चारही प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलंय. तर आपला हा आठ नंबरचा सेशन कंप्लीट झालाय. इंटरनल मार्क्स हंड्रेड आपल्याला दिसतोय, स्कोर आपल्याला हंड्रेड दिसतोय. तर परत पुन्हा भेटू आपण नऊ नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you so much.